नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीची घोषणा केली आणि लहान सहान व्यवहार करणं देखील काहीसं मुश्किल होऊन बसलं. मात्र या सगळ्यातून व्यापारी आणि ग्राहकांना तारलं ते स्वाईप मशिन. खरंय, नोटबंदीनंतर स्वाईप मशिन मिळवण्यासाठी आता व्यापारी वर्ग युद्धपातळीवर प्रयत्न करतोय. मात्र नव्या नोटांच्या प्रमाणे स्वाईप मशीनचा सुद्धा पुरवठा म्हणावा तसा होत नाही आणि त्यामुळे मोदींचं कॅशलेस इंडियाचं स्वप्न कसं पूर्ण होणार असा प्रश्न विचारला जातोय.
हमारा सपना है कैशलेस सोसाइटी. ये ठीक है कि 100% कैशलेस सोसाइटी संभव नहीं होती है, लेकिन क्यों न भारत लेस कैश सोसाइटी की तो शुरुआत करे.
नोटाबंदीच्या घोषणेआधी मोजक्याच दुकानांमध्ये दिसणाऱ्या स्वाईप मशीनला आता मूलभूत गरजांच्या यादीमध्ये बहुधा स्थान द्यावं लागणार आहे. कारण नोटबंदीनंतर लोकांच्या खिशात सुटे पैसे नाहीत आणि 2000चे सुटे देणं हे किरकोळ व्यापाऱ्याला परवडत नाही. त्यामुळे व्यापारी जगतात स्वाईप मशिन हा परवलीचा शब्द बनलाय. मात्र हे स्वाईप मशिन मिळवण्यासाठी व्यापाऱ्यांना मोठा खटाटोप करावा लागतोय. नोटाबंदीच्या आधी राष्ट्रीयकृत बँकांच्याकडून 7 दिवसात स्वाईप मशिन मिळायचं, मात्र आता त्यासाठी 15 दिवसांपेक्षा जास्त वेळ लागतोय.
नॅशनलाइज बँकिंगमध्ये नोटबंदीमुळे जे थोडीशी बँकेत जे रश होती खूप, त्याच्यामुळे ते लोक काय ATM मशीनवर जास्त लक्ष देत नव्हते व वेटिंग जास्त सांगत होते. त्यामुळे मी नाही का आता हे पूर्ण प्रायव्हेट बँकेकडून घेतलं, ICICI बँकेच्या स्वायपिंग मशीन घेतलेली आहे.
ऑर्डर केल्याच्या कमीत कमी आठवड्याभरात आली होती मशीन.
पण मग ती का सुरूच नव्हती.
हो, ऑपरेशनल नव्हती ती, काम नव्हती करत, त्यामुळे परत केलेली आहे.
कसे मिळवाल स्वाईप मशिन?
गुमस्ता लायसन्स तुमचं असलं पाहिजे. सेकंडली, तुमचं जे सेल्स टॅक्स रजिस्ट्रेशन नंबर आहे, वॅट नंबर जो मिळतो तुम्हाला, मर्चंट्सला मिळतो, तो लागतो आपल्याला. आणि मेन म्हणजे KYC, जे सध्याच्या काळात इम्पॉर्टंट आहे, पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि शॉपचा प्रूफ, शॉप ॲड्रेसचा प्रूफ लागतो.
स्वाईप मशीनचे प्रकार कोणते?
पॉस मशीन असतं, त्याला एक अडॉप्टर दिला जातो, तो तुमच्या काउंटरवर ठेवा जिथे इलेक्ट्रिक प्लग पॉईंट असेल तिथे, आणि तिकडनं ते स्वाईप करून ते ऑटोमॅटिकली चालतं. ते सिम बेस्डच असतो मशीन. ज्यांच्याकडे लँडलाईन्स आहेत BSNL किंवा ह्याचे, तर मग ते आम्ही त्या लँडलाईन थ्रूच अटॅच करून घेतो आणि मग ते लँडलाईन थ्रूच चालू राहतं. पोर्टेबल पॉस मशीन पण आहे की ज्याच्यामध्ये ते ग्राहकांकडे घेऊन जाऊ शकतात, तिथे स्वाईप करतात. जनरली पेट्रोल पंप्सवर आपण तसे बघतो.
नोटाबंदीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅशलेस इंडियाचं आवाहन केलं. त्यासाठी कॅशलेस व्यवहारांवर मोठी सूट सुद्धा देण्यात आली आहे. मात्र कॅशलेस इंडियाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी स्वाईप मशीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात आणि वेळेत होणं गरजेचं आहे. Bureau report, ABP Majha.